नमस्कार, मी Vandana Patil. माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मी अजून एक भजन घेऊन आलेली आहे, असं सहज सुचलेलं. तर ती भजन शेवटपर्यंत ऐका, आवडल्यास कमेंट द्या, नक्की विसरू नका. भजनाचं नाव आहे हरी तू शांतीचा सागर. हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार, भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार. हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. भेटी येती लहान थोर, येती लहान थोर, भेटी येती लहान थोर, येती लहान थोर. कोणी साव कोणी चोर, साव कोणी चोर, कोणी साव कोणी चोर, साव कोणी चोर. कृपा करी सर्वावर, करी सर्वावर, कृपा करी सर्वावर, करी सर्वावर. हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार, भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार. हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. उभा राहिला वाळवंटी, राहिला वाळवंटी, उभा राहिला वाळवंटी, राहिला वाळवंटी. दोन्ही कर ठेवणी कटी, कर ठेवणी कटी, दोन्ही कर ठेवणी कटी, कर ठेवणी कटी. आलिंगन देण्या तूर, देण्या तूर, आलिंगन देण्या तूर, देण्या तूर. हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार, भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार. हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरी तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. तुझ्यापाशी नाही भेदभाव, नाही भेदभाव, तुझ्यापाशी नाही भेदभाव, नाही भेदभाव. एक समान रंक राव, समान रंक राव, एक समान रंक राव, समान रंक राव. युगा युगाचा आधार, युगाचा आधार, युगा युगाचा आधार, युगाचा आधार. हरि तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरि तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार, भरला दयेचा दरबार, दयेचा दरबार. हरि तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरि तू शांतीचा सागर, शांतीचा सागर, हरि तू शांतीचा सागर, शांतीचा सागर. पंढरीनाथ भगवान की जय. माझं भजन आवडल्यास कृपया मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट द्या. बेल आयकॉनला क्लिक करा. आनंद घ्या. पुन्हा एकदा धन्यवाद.